नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. बा बीड बाजार समिती जात पिवळा, आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार नऊशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार पाचशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंधरा आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. कारंजा बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक दोन हजार दोन नऊशे एकोणतीस क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार पाचशे एकवीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक नऊशे सदोतीस क्विंटल आणि औसा बाजार समिती आवक सहाशे एकतीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकतीस हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेरा हजार दहा क्विंटल, म्हणजे इथे अठरा हजार तीनशे पासष्ट क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला सर जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार साठ रुपये होता आणि आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला सर्वसाधारण दर हा पाच हजार साठ रुपयेच आहे, म्हणजे इथे कोणत्याही प्रकारच्या दरामध्ये फरक पडलेला आपल्याला इथे दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.